महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री Ashok Chavan आजच करणार भाजपात प्रवेश. Ashok Chavan यांनी कालच काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली होती. त्यानंतर दोनच दिवसात निर्णय घेऊ असे Ashok Chavan म्हणाले होते. मात्र आजच ते भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची बातमी समोर येत आहे. भाजपाचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे आणि Devendra fadonis यांच्या उपस्थितीत दुपारी 12 वाजता Ashok Chavan यांचा भाजपात प्रवेश होणार आहे. त्यानंतर दुपारी 12:30 वाजता चंद्रकांत बावनकुळे आणि Devendra fadonis यांची पत्रकार परिषद होणार आहे. आज दुपारी भाजपाच्या मुंबईच्या पक्ष कार्यालयामध्ये हा पक्षप्रवेश होणार आहे. Ashok Chavan यांच्या भाजपा प्रवेशानंतर राजकीय वर्तुळामध्ये अनेक चर्चांना उधाण आले आहे. Ashok Chavan यांच्या प्रवेशानंतर काँग्रेस पक्ष नेमकी काय भूमिका घेतं हा एक मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.